परळीमधनं एक मोठी बातमी आहे. परळी कृषी उत्पन्न बाजार समितीवरती राष्ट्रवादीनं आपला झेंडा रोवलेला आहे. राष्ट्रवादीला बहुमत मिळतंय. एकूण अठरा जागांपैकी चौदा जागांवर राष्ट्रवादीनं विजय मिळवलाय, तर भाजप अवघ्या चार जागांवरतीच ढेपाळली आहे. गोविंद शेळके आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गोविंद, काय चित्र आहे बाजार समितीचं?
ज्ञानदा, खरं तर कृषी उत्पन्न बाजार समितीची जी निवडणूक असते ती अतिशय छोटी निवडणूक असते, जिथे दोन हजार मतदार फक्त मतदान करत असतात. मात्र परळीची ही निवडणूक त्या अर्थाने गाजली. त्याचं कारण होतं कारण पारंपरिक काही भाऊ बहिणीची लढत होती, यामधला एक महत्वाचा टप्पा होता. कारण आपण बघितलं की मागच्या सहा महिन्यामध्ये मोठे तीन निवडणुका झाल्या होत्या, ज्यात जिल्हा परिषदची निवडणूक असू देत, परळी नगरपालिकेची निवडणूक असू देत, यामध्ये धनंजय मुंडे यांनी मोठा विजय मिळवला होता आणि पंकजा मुंडेंना मोठी धोबीपछाड दिली होती. तोच कित्ता गिरवत परत एकदा धनंजय मुंडे यांनी खरं तर विजयाची हॅट्रिक साधली आहे आणि जी प्रतिष्ठेची झाली होती बहीण भावाच्या या लढतीमध्ये उत्पन्न बाजार समितीची निवडणूक, त्यामध्ये तब्बल चौदा जागा म्हणजे स्पष्ट बहुमत या मार्केट कमिटीमध्ये आज धनंजय मुंडे यांनी मिळवले. त्यामुळे कुठेतरी विजयाची हॅट्रिक धनंजय मुंडे परळीमध्ये साधताना पाहायला मिळत आहेत. ज्ञानदा.
गोविंद, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर परळी बाजार समितीच्या निकालांमध्ये धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांच्यावरती सरशी केल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादीनं आपला झेंडा रोवलेला आहे. एकूण अठरा जागांपैकी चौदा जागांवरती राष्ट्रवादीला विजय मिळालेला आहे, तर अवघ्या चार जागी भाजप निवडून येऊ शकली आहे. परळी कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक ज्यामध्ये राष्ट्रवादीनं आपला झेंडा रोवला आहे.